सगळी शेती दिसते तुम्हाला. अ, येळ्ळूर रोड अ, केलीचा जो परिसर आहे आणि तुम्ही घरं दिसतात आता इथं घरं होत आहेत आणि अशा एका घरा ठिकाणी साप आलाय. कसं नाव मॅडम तुमचं?
स्नेहल गंताडे.
तुम्ही आता किती वेळ तास झाला साप बघायला ह्या?
एक तास झालं.
आणि फारच वेळ थांबलाय म्हणजे तुम्ही फोन केला. त्यांचे मिस्टर बाहेर आहेत. गा महिला म्हणजे भीती वाटते, पण तुम्ही ह्याचा सामना नेहमी करावा लागतोय, कारण शेती शिवारात घरं बांधताना आपल्या आजूबाजूला साप येणार हे गृहीत धरावं लागतंय आणि म्हणून थोडी सापांची ओळख असणं जास्त गरजेचं आहे. आणि असा जर कित्येक वेळेस साप थांबला असेल, शेपटीकडून म्हणतोय मी, तर कदाचित तो आत काहीतरी पकडलेला असा भक्षालावर पकडलेला असू शकतोय आणि त्याला काय तर झालेलं पण असू शकतंय. असा वेगवेगळा प्रकार आहे. आणि आता थोडा तो जायला प्रयत्न करायला, त्यामुळे त्याला पहिला पकडावा लागणार पहिला. आणि आतमध्ये तो आता बघा, एक तर तो काय झालेला नाही त्याला, दुसरी गोष्ट बेडूक पकडलेली शक्यता जास्त असू शकते. आणि सापाला वाटेल तसं खेचता पण येत नाही, लक्षात घ्या. तर तो इथं दगड आहे तो काढून मला हे करावं लागणार. प्रयत्न करतो मी स्वतः येते काय, कारण साप जेव्हा असं अडकतात ते खेचून येत नाही, लक्षात घ्या. आणि जरा असं पकडायला पाहिजे बघा.
ಅದಾಗೇನಾಗೈತಿ ಕಲ್ಲಾಗ ಒಳ್ಳೆಗ ಬೆಳಕೇಶ್ ಮುಖ ಹತ್ರ ಸಿಕ್ಕೊಂಡಿದ್ದಾವೆ.
आता मुंगळ्या उठले की ते प्रॉब्लेम झाला. आला, आला बघ. एवढं कधी पण काढायला येत नाही आम्हाला, साप सोडावं लागतात. मग काय करणार, नाईलाज होतो रे आमचा. आता येत आहे. वय किती तुमचं?
ಸಾಕು.
सहासष्ट वय आहे. थोडेसे आजारी सारखेच आहेत त्यांनी, पण उतारतीच्या ठिकाणी त्यांनी साप धरून थांबले, लक्षात घ्या.
ಹ್ಮ್.
त्यामुळे हा साप असा आम्हाला काढता येतोय. नाही, घाबरू नका, घाबरू नका. एवढं मोठं काम केलंय. त्याचा सापाला खेचून काढणं अशक्य गोष्ट होती, लक्षात घ्या. असा तो बघितला आला, तुम्ही पण विचार करा. आणि बाकीचे पण घाबरत होते, त्यांचे शेजारी पण घाबरले. पण ते आता आत होता, घाबरत होतो आम्ही. थोडंसं त्याला जखम लागली, पण काढण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण बांधकामाच्या खाली होता, घाबरले होते. आणि साप हा मात्र काहीतरी खात होता किंवा त्यानं पकडला होता, मी जे मगाशी सांगितलं ते. आणि ह्यानं काय खाल्लेलं याच्या पोटात पण दिसतंय. काय करत नाही धामण हे आपण कधीतरी विचार करावा. ह्याच्यावरती लेक्चर देण्याची गोष्ट नाही. आपण का घाबरतो विचार करावा. असा तो अ, पकडून पूर्ण ओपन आहे, चावाला आहे, मग तुम्ही कसं काय तो भीत होता म्हणता, अ, आपण का भीतो हा विचार नक्की करावा. आणि त्यांनी मदत केल्यामुळे, नाही तर ते मला एकट्यानं शक्य झालं नसतं. साप थोडा जरी अडकला तर त्याला खेचून काढता येत नाही, तो प्रॉब्लेम येतो, लक्षात घ्या. त्यांच्या मदतीनं मला ह्याला काढता आलं. साधारण पाच वर्ष वयाचा हा बिनविषारी धामण जातीचा साप आहे. शेता शिवारात तो साप असला की त्याचा काहीही नुकसान नाही आहे, उलट विषारी साप येत नाहीत यानं उंदीर बिडू खाला तर. पण लोकांच्या ह्याच मानसिकतेसाठी त्यांची भीती काय सांगून दूर होत नाही. त्यामुळे ना इलाजानं म्हणा, साधे साप त्यांनी काही धोका नसताना ते तुम्ही डोळ्यानं बघालाय तरी आम्हाला पकडावे लागतात. धन्यवाद.